तर बघू शकता मित्रांनो, 4 वाजले होते आणि 4 वाजता आपल्या बकराचा सोडण्याचा टाईम झालेला होता. आणि तर पटापट आता बकरा सोडत आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता बकरा सोडलेला आहे आणि आपला तिथं वरी चरायला नेत आहोत मित्रांनो, आपल्या गावाशेजारी. तर चारत चारत द्यायचं मित्रांनो. तर बघू शकता हा माझा पहिला ब्लॉग आहे मित्रांनो, मोठा फुल ब्लॉग. तर बघा मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ते. आणि बघा आता चारत आपण चाललेलो आहोत मित्रांनो बकरा चारायला. बघा इकडं पाऊस पडला होता मित्रांनो आणि पावसाच्या वेगळे हिरवं हिरवं घास झालं होतं. धुऱ्यानं म्हणजे छान असे गवत नवीन उगवले होते. बघू शकता मित्रांनो, आता आपण निघलेलो आहोत बकरा चारत चारत असा इथून काढलेला आहे आपण बकरा हाणत आहोत. बघा मित्रांनो, हे बकरी आहे की नाही तुम्हाला जे हे दुसऱ्याच्या खंडातले आलेले मित्रांनो, आपल्या सुलतानला क्रॉस करायसाठी. तर बघा त्याला घेऊन आलेलो आहोत. बघा मित्रांनो, आता चाललेलो आहो मस्त छान. तुम्ही बघू शकता मीन दादा असा मस्त चाललेला बकऱ्या. तर बघू शकता मित्रांनो, आपण निघलेलो आहोत आता. तुम्ही बघू शकता हे बकरी सुद्धा आलेली आहे आपल्या मागं मागं. बघा पुढे दादा झालेला आहे मित्रांनो आणि आपण मागं मस्त छान चाललेलो आहोत मित्रांनो आपल्या बकऱ्या. उन्हाळा असा दिवस आहे मित्रांनो, बघू शकता कडकची ऊन आहे मित्रांनो. 4 4:30 वाजले तरी मित्रांनो ऊन आहे. तर बघा आपल्या मस्त बकऱ्या चाललेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत मस्त छान अशा तिळाच्या रानामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपल्या छान अशा बकऱ्या चरत आहे मित्रांनो, मोकळ्या मोकळ्या. सकाळून तर आपल्या बकऱ्या बांधून राहते हिरवा चारा मस्त आणि दुपारून मस्त छान त्याला बाहेर सोडतो. बघू शकता हे तिळाचे रान आहे मित्रांनो, हे एक दोन पट्ट्या सगळ्या. तर बघू शकता किती छान असं उलंगलेलं आहे ते आणि आपल्या बकऱ्या किती मस्त खा लागल्या मग मित्रांनो. किती छान असं वातावरणामध्ये बी मित्रांनो बघू शकता. तरी जराशी ऊन आहे मित्रांनो, बघू शकता सूर्य अजून आहे मित्रांनो डोक्यावरच आपला सूरज दादा. तर बघू शकता हा मित्रांनो आपला एक पहिला मोठा ब्लॉक मित्रांनो आहे मित्रांनो आपल्या बकरा चरण्याचा. तर बघा आपला सुलतान एक बकरी हिटवर आलेली आहे मित्रांनो, त्यामुळे त्याच्या मागं लागलेला आहे. बहुतेक आज ती खाणार नाही मित्रांनो, कारण हिटवर आल्यावर खात नाही. बघा किती लाकूर राहिलं मित्रांनो ते कोणमध्ये. तर बघा मित्रांनो कसं मागं मागं येऊन राहिला, त्याला वाटलं काही खायचं आणलं. बघू शकता हे बघा ही बकरी आणि बघा हे सर्व आपलं बकरी तुम्ही बघू शकता मित्रांनो ते. तर बघू शकता मी छान असं झाडाखाली मित्रांनो उभा आहे, कारण ऊन असल्यामुळे मस्त सावलीमध्ये बकरा आपल्या किती छान अशा चरत आहे, तुम्ही बघू शकता. बघा दादा सुद्धा आलेला आहे, बकरी सुद्धा आपल्या खाली मस्त छान चरत आहे मित्रांनो. आणि चल ओ, ओ, ओ. बघा मित्रांनो सुलतान माझ्या बघा किती छान मांग आलेला आहे. चल चल ओ, ओ. बघा चल चल.
बघा गेलेलं आहे ती पलीकडून आता. आणि बघू शकता आपले बकरा किती छान चरत. बघू शकता मित्रांनो, तिळाचे रान आहे आणि धुरान खूप हिरवगार पडलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला तर बघायचं नाही. अरे बापरे, बघू शकता मित्रांनो, इथं नवीन नवीन विहीर खोदलेली आहे आणि त्या विहिरीवर मित्रांनो आपले छोटे छोटे पिल्ले गेलेले आहे. पडू शकते मित्रांनो. अरे बापरे, किती दूर गेलेले आहे मित्रांनो. पडाची याची शक्यता जास्त आहे मित्रांनो, म्हणून याला मी दूर हाकलतो. बघा कसे खेळून निघते मित्रांनो, काय भीतीच नाही बुवा यायले महाभयंकर. काय पिल्ले बा आपले. तरी मी डबल गेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तरी मी याला लवकर हाकलते. बघा मित्रांनो, कशी खोल विहीर आहे, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, पाडला गोटा. मला तर वाटते मित्रांनो, याने काय चरायला आले की खेळायला आले. तुम्ही बघू शकता, तुम्ही चढत आहे भरी. कारण बा नवीन नवीन बांधकाम आहे मित्रांनो, इथं गजगिज आहे मित्रांनो, खूप लागू शकते त्याच्याने. बघा मी चढते वरी. तर बघा बकरा किती मस्त खात आहे. हे बघा, यायला तर खायचं आहेच नाही मित्रांनो, नुसतं फक्त आणि फक्त फिरायचंच, इकडं उड्या मार तिकडं उड्या मार. बघा मित्रांनो, हे आहे मित्रांनो आपले मस्त बकऱ्या, तुम्ही बघू शकता. आणि हे दादा आलेला आहे मित्रांनो. ती बघा मित्रांनो, तुम्हाला दिसते ती, ती आपली मोठी बकरी सर्वात मागं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला बकरा किती छान अशा खाली चरत आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आलेला मित्रांनो, हे बघा विहीर खदली होती आणि त्याच्यात ते गोटे जमा केलेले होते, तर तिथे आलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, किती छान नजारा असं दिसत आहे, चारी बाजूनी किती छान असं दिसत आहे मित्रांनो. आणि आपल्या इकडं मित्रांनो, तर बघा मी असं वरी चढलेलो आहो, तुम्ही बघू शकता. बघा गोट्यावर उभा आहो मित्रांनो मी. आणि बघा किती छान असा परिसर दिसत आहे. मला तसं वरी बसून बघा किती छान अशा बकऱ्या चरत आहे मित्रांनो आपल्या, हे बघू शकता. बघा, तर मी वरी का चढलो मित्रांनो, तर बघा आपल्या इकडे मित्रांनो खूप लांडगे झालेले आहे आणि त्याच्यामुळं 3 लांडगे आहे मित्रांनो. त्यापैकी 2 लांडगे आपल्या इकडे नाही, इकडे आले होते, पण एक लांडगा आहे मित्रांनो खूप मोठं, तर ते खूप जणांचे पिल्ले आत्तापर्यंत घेऊन गेलेले आहे. आणि आपलं पिल्लू नेलं नाही तरी पण आपण इथं चारत आहोत मित्रांनो, म्हणजे इकडंच राहते मित्रांनो ते. हे बघा, तेव्हा हे दिसते सगळं मार मित्रांनो, तर हे इकडंच राहते ते, जास्त दूर जात नाही. आणि तर बघा मित्रांनो, असं चरत चरत मित्रांनो आता टाईम झालेला आहे मित्रांनो, 6 वाजलेच मित्रांनो आता. आणि 6 वाजता बघू शकता किती आभाळ आलेला आहे मित्रांनो आमच्या इकडे. तर बघा ढग खूप गडगड करत आहे मित्रांनो, बहुतेक पाणी याची शक्यता आहे. आणि बघू शकता आपल्या बकरा किती छान छान असाच.
तर बघू शकता मित्रांनो, आता तर खूपच आभाळ गेलेलं आहे, झालेलं आहे आणि सूर्य पण मित्रांनो आता गेलेला आहे. त्यामुळे बघा का की छान असा माझ्या मागं बकरा चरत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा किती छान अशा बकऱ्या माझ्या मागं चरत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, तिळाच्या रानातून आपण काढलेल्या आहे बकऱ्या, कारण की आता खूप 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 म्हणजे असं ढग आलेला आहे, आभाळ आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि वारंसुद्धा चाललेला आहे मित्रांनो, त्यामुळे पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. खूप सुद्धा वारा आलेला आहे मित्रांनो. आता बघ, तर बघा मित्रांनो, तर मग पटापट आता बकरा हाणत आहो मित्रांनो, कारण खूप वारा आलेला आहे मित्रांनो आणि पाऊसही खूप जोरदार पडत आहे. त्यामुळे आता मला व्हिडिओ शूटिंग जास्त करता येणार नाही मित्रांनो ब्लॉग, त्यामुळे आता मी ब्लॉग इथे थांबवते. तरी मित्रांनो पुढे जाऊच आपण, तुम्हाला दाखवतोच. बघा आता मी आतून झालेला आणि बकऱ्याला काढलेला आहे मित्रांनो बाहेर, तर तुम्ही बघूच शकता. हे बघा निघलेलं आहे मित्रांनो आणि खूप जणांच्या बकऱ्या गेलेल्या आहे मित्रांनो. तर आपणही आता निघूच, कारण खूप म्हणजे खूप खूप वारा येणार, तुम्हाला समजलेच असेल. त्यामुळे आता पटापट निघू घराला. तरी घराच्या जवळ मित्रांनो चारत बसू, कारण आपला टाईम झालेलाच आहे. पण तरी खूप छान आहे मित्रांनो, बकऱ्या आपल्या जगलेला आहे मित्रांनो. मला कसा वाटला ब्लॉग मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, खूप वारा असल्यामुळे आम्ही पांदिच्या रस्त्याने काढतो, कारण खूप वारा आहे मित्रांनो. आणि इकडून आपलं जरा बघा आता चाललेलो आहोत, तुम्ही बघू शकता आपला बकरा निघला आहे मित्रांनो फास्ट. बघा मित्रांनो, खूप आणि खूप म्हणजे खूप जोराचा आज बहुतेक पाऊस होणार आहे मित्रांनो आता इकडं. तर बघा चाललेलंच आहोत आपण.
काजल की सियाही से लिखी है तूने जाने.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो मग घरी आणि बकरासुद्धा आपण कोंडलेला आहे. तर व्हिडिओ आवडला.